म्हणजे मला घेणार आहे का असं बोल ना.
हा मग घेशील की नाही? ट्रेनमध्ये जर खायचं असेल ना तर चटणी बाटलीमध्ये भरून घेऊन जा. हाय हॅलो नमस्कार.
हाय हॅलो नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं JagNik चॅनलमध्ये आणि अजून एका नवीन ब्लॉगमध्ये.
ये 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 हे बघ, मी पण गोरा दिसता बघा.
इतकी गोरी गोरी का दिसते मी आज?
कस काय झालं काय समजत, कसली पावडर लावले, कसली पावडर लावले काय माहिती.
<laughs> कोणता फाउंडेशन फाउंडेशन लावला?
का सलून वाले सलून वाल्यांनी मला मस्तपैकी असं करून दिलेलं वाटतं, एकदम हिरोच वाटते आज मी.
<laughs> सो काय नाही असतं, तुम्हाला तर कळलं आता रेडी जात म्हटलं कुठेतरी चालली असतील.
कुठेतरी चाललो आम्ही. अं, काका पण आजारी आहेत, बरेच दिवस झाले.
सो
अं, मी एस टी मध्ये अप्रेंटिसशिपला होतो, तिथले काका आहेत, तर ते आहेत, बरेच दिवस झाले आजारी आहेत. तर मी कधीपासून जाईन जाईन करून बघायला हा चालू होता.
एक महिन्यापूर्वी त्याने फोन केलेला, जो की मार्गशीर्ष महिना तेव्हा चालू होता ना, आणि तेव्हा बोलतो येतो येतो, तेव्हापासून आम्ही चाललो. आणि ते महाडचे आहेत, पण ते आता आहेत ठाण्याला त्यांच्या मुलीकडे, तर आम्ही तिकडे चाललोय बघायला त्यांना.
आणि इथे जातात, हम्म, त्यांना बघायला जातो आणि हिच्या मैत्रिणीकडे पण जायचं आहे.
<laughs> आणि माझ्या मैत्रीण ते दोन्ही सेमच होतं ना, तसं पण झालेलं, दोघांकडे पण सेमच जायचं होतं.
हा सेम सेम, दोन तीन दिवसाचा फरक होता.
माझ्या माझ्या मैत्रिणीचे पप्पा ऑफ झाले, तर तिच्याकडे पण म्हटलं जाऊ, पण त्यांचं पण बरेच दिवस झालेले आहे, तर म्हटलं जाऊन नुसते एक राऊंड तरी मारून येऊयात.
बघूया जमलं तर जाऊया.
अजून कन्फर्म नाही. आत्ताशी इथे तर वाजलेला आहे आम्हाला पावणे एक, आम्ही निघणार होतो.
ठाण्या ठाण्यावरून अंबरनाथ, अंबरनाथला जायला मग उल्हासनगर,
हा अंबरनाथ नाही, ठाण्याला काका आहेत आणि उल्हासनगरला माझी मैत्रीण आहे, तर तिकडे जायचं आहे. तर कसं होणार आहे काही आयडिया नाही आहे.
आणि येताना गर्दी होणार आहे, त्याच्यामुळे बघूया की इथे जर लवकर जर झालं तर मग जाऊ.
तेच तर मेन तुम्ही ब्लॉग मध्ये बघणारच आहात कुठे कुठे जाणार आहोत आणि काय काय करणार आहोत ते.
आता श्रियान श्रियानला पॅम्पर्स घालतो, श्रियान पॅम्पर्स घालत नाही.
तो पॅम्पर्स घालून देत नाही आम्ही त्याला, रोज नाही पॅम्पर्स घालत श्रियांना. त्याला पॅम्पर्स फक्त रात्री झोपता वेळेस घालतो आणि बाहेर कुठे ट्रॅव्हलिंग करता वेळेस ते पण तो नाही घालून देत, कधीतरी घालून देतो, आता घालूनच देत नाही, <laughs> जबरदस्ती घालतो त्याला आम्ही. चला तर मग हा ब्लॉग तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत, काय होणार आहे मज्जा, कुठे जाणार, मज्जा तर नाही होणार आहे, पण कुठे जाणार आहोत, काय अजून काय प्लॅन मध्ये होतोय आमचा ते तुम्ही बघत राहा ब्लॉग मध्ये.
बाप्पा कर श्रियान, बाप्पा कर, गुड बॉय. आम्ही कुठे पण जाताना श्रियान पण बाप्पा करतो. आईन बाप्पा केला ना की श्रियान बाप्पा करतो आणि मग निघतो. श्रियान मोरया
मोर्या करणे
केला केला.
रोज कुठे निघाल श्री बाप्पा करे, तिकडून बाहेर ना आपण धावत आणि बा असं करणार बाप्पा. चल चला कुठे चाललाय तो बाबा काय बोलतोय?
हम्म चला. बाबू कुठे चालला?
Adam Bagala, Adam Bagala.
कोणाला? आजोब बघायला.
आजोबा म्हणजे आजोबांना बघायला चाललो.
आजोबाला बघा.
पोहोचलास?
बाबू ट्रॅव्हलिंग करून थकलास ना?
थकलाय नाही तो, एन्जॉय.
हो.
खाली उतर बस, खाली उतरायचंय त्याला.
बाबूला भूक लागली आता ना?
आणि आता आम्ही ठाण्याला पोहोचतोय आणि आम्हाला लागलेली आहे भूक, तर आम्ही आलो तिथं महाबाराची पहिली मिसळ खायला. ठीक आहे, इथेच जाऊयात ना मिसळ. कुठे खाल्लेली महाबाराची मिसळ?
आपण जेजुरीवरून येताना खाल्लेली.
आणि ते बोललेले ठाण्याला ब्रांच आहे,
हा ठाण्याला ब्रांच आहे, आपण ऍड केलेली ना त्यांची.
आणि आता सेकंड टाइम खातोय.
असेलच टेस्टी. छोटेवाली चेरी होती ना, खूप छान होती, मला आवडलेली.
हम्म चल श्रियान सरळ
तर आता आम्ही आलो पहिले फळ मार्केटला आणि पहिले फळं घेतली पेशंटला आमच्या <laughs> श्रियान चल.
फळ मार पेशंटला. श्रियान ये रे बाबा.
आणि मस्त एकदम फ्रेश फ्रेश आहेत फळं, ती घेतली आणि आता आम्ही चाललोय काकांकडे. अरे अरे उचल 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 पटकन उचल. ए
गाबन.
घाबरतोय घाबरतोय, उचल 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 उचल. हा बाई इथे आला इथे आला.
श्रियान बाबू दमला दादा बरोबर मस्ती करून करून, बॉल फेकून फेकून. आणि आता आलो आम्ही स्टेशनला. आता बोलते की मार्केट बोलते गजबजलेलं आहे, थोडीशी शॉपिंग करूया.
आवाज येतोय का आवाज?
आता कुठे पण जा बाबा,
कारण सगळं सगळं दिसतंय मला, तर मला शॉपिंग करावीशी वाटली करावीशी वाटली पण घेईल तेव्हा ना. <laughs> सो आता बघू काहीतरी घेते, मला मस्त मस्त वाटते सगळं.
घेऊया.
आता थोडीफार काय आवडेल ती वस्तू घेणार आहे.
काय भेटणार आहे की नाही?
हा
काय भेटणार आहे की नाही?
भेटणार आहे म्हणजे मला घेणार आहे का असं बोल ना.
हा मग घेशील की नाही?
बघते मला आज पसंत करू दे.
किती चाललो?
फर्स्ट मार्च धंदा करून टाकू.
अरे काय?
छान वाटते काही
हो हो, ही चांगली वाटते.
पण तू वाटत नाही.
जम्बो वडापाव.
अरे बाबा हा त्याला जम्बो वडापाव.
काय
तुला चटणी पाहिजे ना?
माझ्यात टाक चटणी. चटणी इकडे, चटणी पाहिजे तेवढी घेऊन जा.
घेऊन जा.
ट्रेनमध्ये जर खायचं असेल ना तर चटणी बाटलीमध्ये भरून घेऊन जा आणि चटणी खा.
काय
मस्त आलो थकून थकून थोडासा, पण फ्रेश आहे आज. आज काय एवढा थकलेलो नाही. आणि आम्हाला जायचं होतं उल्हासनगरला हिच्या मैत्रिणीकडे, पण आम्हाला काय जायला टाइम काय भेटला नाही, कारण लेट
टाइम भेटला असता पण तू लेट नेलास आम्हाला.
लेट झाला आम्हाला इथेच ऑलरेडी. मग त्याच्यामुळे काय गेलो ना, बोलू जाऊ दे नको आता नाही जाऊया.
आणि तिला मी फोन पण नव्हता केलेला. म्हटलं डायरेक्ट तिथे नाही ठाण्याला म्हटलं गेलं की डायरेक्टली फोन करून सांगते की मी येते म्हणून.
हा परत ती असेल कुठे असेल काय असेल. हा जर टाइम भेटला तर मग <clears throat> निघता वेळेस फोन केला असता की जाऊया, पण नाही गेलो.
तर
ठीक आहे.
आम्हाला तिथे त्यांच्याकडे काकांकडेच पोचायला आम्हाला किती साडेतीन वाजले मला वाटते.
आणि तिथे दोन तास गेले आम्हाला.
दोन अडीच तास बसलेलो गप्पा गोष्टी.
म- मग आम्ही
निकेश तर बराच वेळ गप्पा गोष्टी करतच बसलेला.
बऱ्याच दिवसांनी भेटलो.
आणि व्हिडिओ व्हिडिओ काय आम्ही तिथे जास्त शूट नाही, जास्त म्हणजे काही शूट नाही केली, फक्त एक श्रियांची एवढी मस्ती चालू त्यांच्या दादासोबत, छोटा मुलगा होता त्यांचा. तर त्याने काय काय बोलला तो, त्याने हे घातलेलं काय, तो स्कूल मधून आला आणि त्याने कपडे चेंज केले स्कूलचे आणि त्याने हुडी घातलेली आणि असं त्याच्या समोर आला.
होडी होडी
हा उठला डायरेक्ट आणि धावत गेला चिंगचॉंग चिंगचॉंग करत. आणि मग तो भरपूर वेळ खेळला. ते थोडीशी नॉर्मल मी क्लिप घेतली त्याची फक्त खेळता वेळची, आणि भरपूर वेळ तो बॉल सोबत खेळला. आणि बरेच दिवसांना आपण दोन वर्षानंतर भेटलो ना निकेश काकांना, कधी महाबळेश्वरला बाबू व्हायच्या नाही, बाबू झालेला तेव्हाच, हा तेव्हा आम्ही भेटलो.
दोन वर्षानंतर झाल्यावर गेलो होतो आपण.
तर आता गेलेलो आहे गेलेलो आम्ही भेटायला. सो छान वाटलं मस्त भेटून. आणि काय ठाण्यामध्ये म्हटलं तर गेलोय तर शॉपिंग येता वेळेस तुम्ही ब्लॉग मध्ये पण मी सांगितलं आणि आला याच्यामुळे मी मागे लागलेली. भरपूर दुकानं वगैरे सगळं होतं आणि मला वस्तू घ्यायचे होते काय काय, कारण की माझं कसं असतं टॉप वगैरे किंवा ड्रेस मला चांगले वाटेल तर मी घेते. आणि ते करता करता नंतर मला आठवलं अरे बापरे संक्रांत आलेली आहे जवळ आठ दहा दिवसांवर, तर म्हटलं संक्रांतीची काहीतरी खरेदी करते, म्हणजे काहीतरी हळदी कुंकवाला वाण घेते, परत बाकीचं काहीतरी वस्तू वगैरे घेते. आणि श्रियांना बोरन्हाणाच्या वेळी ब्लॅक कलरचा ड्रेस लागतो, त्याच्यामुळे त्याला आम्ही शोधत बसलो ड्रेस पाहिजे तसा कुर्ती वगैरे. मग तो आम्हाला मिळाला एका दुकानामध्ये, मग तो आम्ही घेतला. आणि मला पण ब्लॅक साडी पाहिजे होती, ते बघायला गेलेलो आम्ही, पण नाही घेतली, मला नाही आवडली. आणि ब्लॅक साडी घेईन नाही पण कदाचित मी घेणार, कारण की कसं होतं एकदाच घालणार ती ब्लॅक साडी आणि मग पुन्हा पडून राहणार, त्यापेक्षा म्हटलं जाऊ दे माझ्या आहेत त्यातलीच लावेल. काय रे. आणि ह्या पोराने म्हणजे असं शॉपिंग करून दिली नाही, कारण की का विचारा तोच सांगेल का तूच बोलला चल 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 चल.
का मला माहिती. अरे बापरे, आले साहेब आले. या या या. कुठे गेलेला श्रियान?
आणखी शायनिंग मारत आला तो,
काका
नाही नाही, आपण ट्रेन मधून कुठे गेलेलो? कोणाला बघायला गेलेलो?
याला बीबीला
बेबीला नाही श्रियान, कोणाला बघायला गेलेलो?
याला
फिरायला कशा आजोबांना बघायला ना.
तो बोलतो
अदनु
आणि मग तिथे कोण होता?
मला.
कुठला दादाचे नाव काय? त्या त्या दादाचे नाव काय?
चिकन.
चिंचोंग. <laughs> शाबाश.
अरे बापरे, त्याला अजून लक्षात आहे. ट्रेन मध्ये येता वेळेस झोपल्यानंतर येता वेळेस श्रियान, आणि मग ट्रेन मध्ये आम्ही बसलो आणि मग तो नंतर उठला आणि मग त्याला चालू होतं सारखं. आम्ही त्याला विचारलं बाबा कुठे गेलेलास? आजोबाला बघायला. आणि कोण होतं दादाचं नाव काय? चिंगचॉंग. आणि अजून पण त्याच्या लक्षात आहे चिंगचॉंग म्हणून. तर आणि खरेदी करायला ह्या पोराने मला लवकर आणले, चल चल करा. आणि मला काही वस्तू पण नाही मिळाल्या वाहनासाठी, म्हणजे हळदी कुंकू द्यायला. ते अजून थोडं पुढे होतं मार्केट, तर म्हटलं जास्त वेळ थांबलो तर मग मिळालं तर असतंच, फक्त काय जास्त वेळ जास्त आम्हाला यायला. आणि आता वाजले दहा. जेवण म्हणजे श्रियांसाठी पुलाव भात बनवलेला आहे आणि आमचा पण आज उपवास आहे. आमच्यासाठी पण मी मस्त चण्याच्या पिठाचा पोळा टाकते आणि भाजी आहे दुपारची. सो असा आजचा जेवणाचा मेनू आहे.
एक पोळा आमचा रेडी झालेला आहे आणि दुसरा पोळा आमचा रेडी होतोय. कसला वाटतोय? चण्याच्या पिठाचा. आणि दिवसभराची आमची भांडी चालूच आहेत.
दिवसभराची नाही, आत्ताची जरा काही केलं की लगेच एवढी भांडी पडतात.
मग आता काय करणार?
आणि तो काय शोधतोय श्रियान, पळाला पळाला आईचा
ए ए ए तो काय तो काय पळाला, मोबाईल घेऊन पळाला. काय बोलणार त्याला.
पटकन घेऊन जातोय.
आणि आता जेवणार.
जेवायचं आहे, झोप आली मग कंटाळा आला.
झोप ना आली. आज मूवी बघायचा मस्त एकदम.
वा वा ओके ओके.
सॅलड संपलेला आहे ना आपला, फ्रूट सॅलड.
कसला तो काय आठ दिवस करून ठेवायचं की काय? आता फळ उद्या घेऊन, उद्या संकष्टी, उद्या घेऊन ये, उद्या बनवते.
नाही मग चालेल चालेल, नक्की नक्की.